मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. 1000हूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्हीसुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गुगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला balumamachya navan changbhala.
balumama मी शरण आलो तुझ्या पाया.
मित्रांनो नमस्कार. 4 सप्टेंबर 1966ला मामांनी आदमापूर येथे समाधी घेतली. मरगुबाई मंदिरात ते बरेच दिवस होते आणि त्यावेळेला प्रत्यक्ष त्यांना बघणारी एक व्यक्ती आदमापूरमध्ये सध्या आहे. त्यांच्या घराकडे मला जाण्याचा योग आला आणि त्यांची मुलाखत घेण्याचा योग आला. त्यांचीच मुलाखत आता आपण ऐकूया. बोला बोला balumamachya navan changbhala. हो नमस्कार. खरंच तुमच्याकडून मला माहिती मिळाली की तुम्ही भंडारा उत्सवात मला भेटला आणि भंडारा उत्सवात भेटून त्यावेळी आपलं बोलणं झालं आणि त्यावेळेला मला माहिती मिळाली की तुम्ही मामांच्या समाधीच्या वेळेला तुम्ही तिथं होतात आणि म्हणून मग आज तुमच्याकडे यायचा निर्णय घेतला. तर तुमचा जो अनुभव असेल तो आम्हाला सांगा. बोला बोला balumamachya navan changbhala.
अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु संत balumama महाराज की जय.
जय.
बोला बोला balumamachya navan changbhala.
चांग भलं,
बोला बोला मुळे महाराजांच्या नावानं चांग भलं.
चांग भलं,
बोला बोला शेळ्या मेंढ्यांच्या नावानं चांग भलं.
चांग भलं,
बोला बोला राजा घोड्याच्या नावानं चांग भलं.
चांग भलं,
बोला बोला भीमा कुत्र्याच्या नावानं चांग भलं.
चांग भलं.
बोला जय balumama.
विठ्ठल देवाच्या नावानं चांग भलं, अर्चनाप्पांच्या नावानं चांग भलं, मुळे महाराजांच्या नावानं चांग भलं, महालिंगरायाच्या नावानं चांग भलं, मायाक्का देवीच्या नावानं चांग भलं, आई मरगुबाईच्या नावानं चांग भलं, आई सत्यबाईंच्या नावानं चांग भलं.
चांग भलं, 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 चांग भलं.
बोला बोला balumamachya navan चांगभलं. तुम्ही मला परवा सांगितलात की तुम्ही त्यावेळेला होतो. आता मी ते फोटो माझ्याकडे आहे मामांच्या समाधीचा आणि त्या समाधीमध्ये मी सगळे बघितली माणसं, मोठी माणसं पण आहेत, लहान मुलंसुद्धा आहेत.
हो.
त्या साईड शेजारी फोटोच्या दोन्ही साईडला लहान मुलं असे वाकून बघलेले आहेत. तुमचं आज वय काय आहे आणि मामांच्या समाधीच्या वेळेला तुम्ही किती वर्षाचे होता ते सांगा.
माझी 1958 जन्म झाला आणि बाळूमामाची 1966ला समाधी.
बर बर
8 वर्षाचा होतो. 8 वर्षाचा असल्यामुळे त्या टायमाला 58, 60, 65च्या दरम्यान 10 वर्षाच्या मुलाला सोडत तेवढे ज्ञान नाही असं.
बर. हां
मग बाळूमामांची बकरी त्यावेळेस 450 होती.
हां.
समाधीच्या टायमाला 450 बकरी होती. 150-150, कोणत्यात 100, 150 अशी बकरी, एक एक खांड, 3 खांड होतं देवांचं.
बर. हं.
मग balumama त्या टायमाला जूनच्या पहिल्या तेवढं असते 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 ते म्हणजे असं कर्नाटकात जायचं बकरी घेऊन, जूनपर्यंतच महाराष्ट्रात बकरी, मग ती कर्नाटकात जायची.
बर.
कर्नाटकात पाऊस कमी असल्यामुळं लिंगापूर शेवट टोक, मुधोळ तालुक्यात लिंगापूर.
बरोबर. लिंगापूर.
लिंगापूरला त्या टायमाला गेले balumama 66ला, 66च्या साली लिंगापूरला गेले. मग गेल्यानंतर मामाशी चाहूल लागली, जुलै ऑगस्टला चाहूल लागली. मी आता सप्टेंबर महिन्याच्या 4 तारखेला समाधी घेणार, त्या दिवशी संकष्टी आहे, श्रावण महिना आहे, म्हणताना देवाने चाहूल लागली. मग ऑगस्टच्या 15 तारखेला मोहर देव म्हणाले, अरे मला आदमापूरला घेऊन चला, मी बाळंत व्हायचा हाय, बाळंत व्हायचा हाय.
बर.
कुणालाच काय समजेना, असं देव असं मी समाधी घेणार आहे आणि मी ध्येय ठेवणार आहे कुणालाही बोलले नाही.
बर.
आदमापूरला घेऊन चला.
हं, हं,
मग येथे थोडी म्हणाले आदमापूरलाच का, अकोला नेऊ, भडगाववाले म्हणाले आम्ही नेऊ, नाही मी आदमापूरलाच घेऊन चला.
हं. हं.
एवढं म्हणल्याने देव गाडीत बसले,
आदमापूरला मरगुबाईच्या मंदिरात घेऊन चला.
म्हण चला.
हं.
मग ती गाडी एक मागवली तिने, एक कायमची बाळूमामाची गाडी संकेश्वरीची होती, त्या गाडीतच बसायची, हा गणिकलची, त्या गाडीतच देव बसायची.
हं. गडहिंग्लजची होती, गडहिंग्लज. हां.
मग त्या फोन करा गाडीवाल्याला, इकडे लिंगापूरला या सांगा, त्या गाडीत देव बसले आणि सरळ आदमापूरला आले. त्याच्या पाठीमागं दुसरी म्हणजे असं लक्ष्मण मोरे, वडर, आदमापूर सरकार, मुगदूम, हे रामभाऊ मुगदूमचं वडील, हे लिंगापूरला गेली ती मामाशनी आणण्यासाठी आणाय, ती त्यांची पाठोपाठ गाडी आणि मामांच्या गाडीत मोहरं आमचे गावचे सरकार आदमापूरचे बसले.
हं. बापूसाहेब मगदूम. आणायला. हां. बरोबर. बर.
ते वर गाडी पराटली, वर गाडी पराटली आणि सांगितलं, सरकारा ही वरती गेली माझी जागा रे.
बर. हं. हां, हां, हां.
वर येताना
हां, हां.
येशीनं गाडी वर पराटली, ही आता उड्डाण फुल नव्हतं तेव्हा, येशीनं वर गाडी बिडली आणि सरकारा ही वरती जमीन तुझीच नव्हा.
हं, हं. हं, हं, हं.
होय देवा म्हणले, ही माझी जमीन आहे, ती मला देशील?
हं, हं.
देतो की. एवढं दोघांचं भाषण झालं आणि ती जागा माझी देवानी बोट करून सरकाराने सांगितलं आणि मरगुबाई मंदिरला गाडी आली.
बर.
मग असं खाट ठेवून भोट्याने असं जुनं देऊळ, भोट्याने असं ताडपदरी मारली, त्या खाटावर देवासनी बसवलं.
हं, हं. देऊळ कसं होतं त्यावेळी? फक्त गाभारा तेवढा होता की पुढं?
नाही, साध्या खापरीचं देऊळ होतं, खांब होतं, सागवानी खांब पूर्वीच, भोट्याने दगडी आडेपर्यंत सगळं ते दगडीच.
बर. हां, हां. बर. बर.
आणि साध्या खापरीचं ते वर्षाला उलटायची गाववाले.
हां
हनुमान मंदिरमध्ये बी साखर साध्या खापऱ्या, मरगुबाई मंदिरला बी साध्या खापऱ्या.
हां हां
आणि एक वैशिष्ट्य आदमापूरचं काय सांगतो, कुठेही घडवलेला देव नाही.
हां
मारुती आमचा एकही टाकी लावलेली नाही, तो दगडावर छाप आहे.
हां हां हां.
balumama तरी संजीवन समाधी.
संजीवन समाधी.
एक मरगुबाईचं बी तसं घडवलेलं नाही. डोंगरात विठूबाई आहे, ती बी घडीबाई नाही.
हां हां हां.
घडवलेला देव आदमापुरात तुम्हाला बघायला मिळणार नाही, असे एक वैशिष्ट्य आहे.
बघायला मिळायचं नाही. हां
ते जुनं देऊळ तिथं देवासनी त्या खाटावर ठेवलं आणि बसवलं.
हां
तोपर्यंत ती सगळी मागची माणसं आली.
हां.
मग सरकारांच्या घरात जेवण करून ते वर आणायचं जेवण त्या माणसांनी सेवेला आलेल्या देवांच्या सेवेला आलेल्या देवांच्या वाड्यात जेवण करायचं, वर आणायचं, जेवा वाढायची.
हं, हं. हं, हं, हं. बरोबर, बरोबर.
उद्या सकाळी तसंच चहा पाणी. हे तर कुठं काय करणार मग, काहीच हे नाही.
बरोबर आहे. हं, हं.
मग असं करीत त्या दिवशी सोमवार म्हणजे आदल्या सोमवार देवाने इथं आणले.
हं. बरं.
मंगळवार गेला, बुधवार गेला, मध्ये मध्ये कणायचं, मग कणायचं, वारा घाला म्हणायचं देव.
हां, हां. हां.
असं गुरुवार गेला, शुक्रवार गेला.
हां.
आणि गुरुवारी काय केलं, आमच्या बहिणीनं मला काकत घेऊन बाळूमामाला तुला दावून आणतो चल म्हणून मला काकत घेतलं. आमची माझी आधीची बहीण हे तर आत्मप्रदच दिली हा.
हां. म्हणजे समाधी व्हायच्या आधी.
आधी गुरुवारी गुरुवारी चल तुला balumama जाऊन आणतो, मरगुबाईच्या देवळात balumama बसल्यात.
हां. बरं. हां. हां.
मग माझी निष्ठा म्हणून का मला देवांचं दर्शन व्हायचं म्हणून माहिती नाही, खरं मला काकत घेतला बहिणीनं.
हां, हां.
आणि ते असं मरगुबाई मंदिरचं असं भीती, जुनी भीत होती देवांच्या पुढ्यात.
हां.
आता बारके पोरं आम्ही कशाला जावा म्हणताना आम्ही त्या भीतीला असं टेकून ते खाटावर बसलेलं देव बघितलंच काय, ते खाटावर बसलेलं balumama असं आमच्या बहिणीनं ते दावलं बोटानं.
हां, हां. हां, हां. हां, हां. हां.
देव त्यांच्या मनात काय आलं काय हे निष्ठावन काय हाय म्हणून मी काय माहिती नाही, कोणाची कार्टी आली रे.
हां. हां. असं म्हटल्यानंतर मामांनी त्यांना एक गोष्ट बोलली आणि त्यामुळं सदाशिव पाटील यांचं पूर्ण जीवन बदलून गेलं. ते कसं ते उद्याच्या भागात पहा. बोला बोला balumamachya navan changbhala.
Balumama मी शरण आलो तुझ्या पाया.